काहीतरी बोल. आपल्या आवाज. तुझं लय काम पडले, माझं काय हे काय, माझं बी कामच आहे की. का तुम्हीच लय कामाचे आहेत? आम्हाला बी मस्त काम आहे की. किती काम केलं, किती काम केलं तरी कुणाला वाटत नाही काम करतात म्हाताऱ्या म्हणून. म्हाताऱ्याचं कुणाला खरंच दिसत नाही. वैताग आला ह्या कामाचा. थोडंसं म्हणत नाही तर सुना मदत करू लागतो, अगर आम्ही करतो ताई थोडंफार. त्यांना गरमी होती ना इथं, गरमीमुळे येत नाही का. सगळी बाजरी वाया जाते, सगळं बलांगेत दिल्या त्या बाजरीवाल्याने. किती बऱ्या सांगितलं तरी कळत नाही त्यांना.
चांगलं दे म्हणायचं ना, पैसे दिलेत तर.
हा
पैसे देऊन दिलेत मग चांगलंच दे म्हणायचं, हातानं कशाला पुन्हा घाणा.
कशी देत? एकोणीस पोते चांगले देत आणि एखादं पोतं तसलं देतात. मग आता काय बोलावं मग? आता रोजचा आपला संबंध असतो ना, बोलता बी येत नाही त्यांना. लय घाम यायला लागला बरं, गरमी झाली लई, लय गरमी. आज आमुष आहे, आज कुठेतरी जाऊ दर्शनाला,
चाकरवडीला.
पेंडगावाला जाऊ दुपार जमन का? पेंडगावचा हनुमानजी लय प्रसन्न आहे. मुक्ताबाईची पालखी आली, दर्शन झालं का तुझं?
हो झालं, लांबूनच थोडं, लय गर्दी होती.
हो ना, माझं बी झालं. गर्दीच होती जरा मुक्ताबाईच्या पालखीला.
इथं नाही थांबली, तिकडं पुढं थांबली थोड्या वेळ, नाश्ता पाणी होत वाटतं.
कुणाचा नाश्ता असेल तिथं किती महिला होत्या सगळ्या बायाच. आपल्या मागं आहे हो परपांच्या, घे भाज घे भाज, इकडं टाक तिकडं टाक, हेच चालू आहे आपलं. आपल्याला काय नुसतं काम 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 काम, काय सोबती देणार नाहीत बांधून. आपण इड कळा ना आपल्याला, लोक चालले तर दिंडी देईन, आपण बसा हे भाजायचंच. कळतंय पण वळा ना कळतंय. आता काम बिलय करणार जावा पंढरपूरला कुठं, पण हे सुटाना ना. जायचं म्हणलं तर मालकाला लय राग यायला लागला, नको जाऊ नको जाऊ, इथंच कर काम हे. वैताग आलाय माझ्या कामाचा, लईच घाम आलाय, लई गरमी व्हायला लागली.
आबाळ आलंय वाटतं.
पाऊस उघडतो काय कोणास ठाऊक, पाऊसच नाही.
येईन ना आता थोडा वापसा काय.
येईना आज झालं जरा वातावरण फिरले पण लई बघ कसला घाम आला मला.
किती झाले आता?
आता तीन भाजल्या की दीड क्विंटल भाजलंय. द्यायचंय पन्नास किलो सांगितलंय एका दुकानदारानं, द्यायचंय आज. लई तीन झाले.
चार झालेत का तीन?
लई जावं वाटतं पंढरपूरला, पण काय करावं
करपाय लागले. जायचं एकादशीला आता. काम धंद्यावाल्या माणसाच्या घरीच पंढरी असते.
हो ना, म्हणूनच लई बाया चालल्या होत्या तर वाटत होतं तिकडून तिकडंच जावं, पण आता हे स्वयंपाक झाला तुझा?
भाजी राहिली.
भूक लागली, जेवाय डबा द्यायचा आहे, भुका लागल्या सगळ्यांना. गणना जेवला?
हम्म हम्म. नाही जेवलं.
चहा पाणी झालं त्याचं?
चहा पिली मग.
जरा तेवढं भाजलं की बस झालं. आजचे दिवस काय आता एवढं भाजून ठेवायचं नुसतं, संध्याकाळी कालविलं तर कालवायचं, नाही तर दळायचं, सकाळी दळायचं. आता लई घाम आला बघा ना, गरमी झाली लई, उळतोय ना बट्टा लई.
शिल्लक आहे काय काय?
हा काय पन्नास किलो शिल्लक पण लागतंय.
शिल्लक आहे.
आता जायचंय पंढरपूरला जायचंय ना, शिल्लक ठेवते ना माल थोडा. आणि फोन केला तर पुन्हा देतो कुणाला तरी, कोणी फोन केला ना ते सांगन तुला, मग तू नेऊन घे.
हम्म.
योगेशलाच न्यावं लागते.
आता कशाला जायचं? पौर्णिमालाच जायचं आणि पौर्णिमा येता येता यायचं. मी बी जाणार आहे.
हो तर आता येते की पौर्णिमा बी आणि हे करीस तर राहिलं दहा बारा दिवस.
सतरा किती तारखे? सतरा तारखेला आषाढी.
बावीस तारखेला पौर्णिमा.
रविवार बघून जाऊनच यायचंय पंढरपूरला आता बस झालं. शनिवारी निघ.
आता बरं दर्शन होत नाही, आता पौर्णिमा झाल्यावर जायचं मग दर्शन.
हो ना, मग शनिवारी जायचं.
आता नाही, आता लई गर्दी.
आता नाही, शनिवारी जायचं पौर्णिमा झालेल्या.
हम्म.
हम्म, शनिवारी संध्याकाळी जायचं. रविवारी संध्याकाळी इथं आलं पाहिजे असं.
हो ना, नवनाथ म्हणला मी आठ दिवस राहा येणार आहे.
मग येता येता मग आम्ही पंढरपूरपर्यंत येतो ना.
तसं करू मग. ते म्हणलं मला माझं काम आहे, मला आठ दिवस यायचं गावात.
तिथं दर्शन.
म्हणले ये यायचं.
मी आता चरण दर्शन घेतल्याशिवाय येणारच नाही. मी घेतलंच नाही लय.
कधीच घेतलं नाही चरण दर्शन.
कुठं घेतलंय? नुसती गर्दी गर्दी आणि पळा पळा.
तसं येरी जायचं मग एसटीन जाऊ बरं ह्या गणनाच्या राड्यात नगर तो दर्शनच घेऊन देत नाही.
एसटीनं लय टाइम लागतोय.
संध्याकाळी बसायचं इथून आठ वाजता, आठ दहा वाजता बसलं तिथं चार वाजता जातं चंद्रभागेत आंघोळ करणे आणि दर्शनाला लागणे. उगं पटकन दर्शन होते. दहा वाजता सुद्धा बाहेर येत होतो आपण. मग यायचं शनिवारीच बसायचं इथून, मग रविवारचं दर्शन होतं.
तिथं कुठं राहायचं काय?
राहायची गरजच पडत नाही. तुला काय करायचं, सगळे मठच आहेत. आपला मठ नाही काय तिथं? आपला मठ आहे, पुन्हा त्या मेंगडे महाराजाचा मठ आहे जवळच. आणखी राहायची पंचायत नाही पंढरपुरात. आवड झाली की सवड कुठं बी आहे. आणि तिथं काय पांडुरंग आहे आणि तिथं काय भ्यायचं कशाला. मी आहे तू संग
वृंदावनहून येतात लोक कार्यक्रम कराय. आपल्या इथून इथून जातात.
पंढरपूरला.
केवढा कार्यक्रम झाला मागाल सात तारखेला, आठ तारखेला, नऊ तारखेला.
हो ना, आपलं चांगलं केलं बरं आता पांडुरंगानं. एवढं नाही आता हे करायचं, मी जाणार आहे. चांगलं केलंय आता. आधी महिन्याला एक पोतं जात होतं तर तवा घाबरत नव्हते. आता महिन्याला दहा पोते म्हणजे दहा क्विंटल चाललाय. आता टेन्शन नाही. मस्त दिले पांडुरंगाने, किती बी दिले.
मावशी बसल्या नाहीत.
हा
मावशी काऊन गेले?
मावशी गेल्या. मावशी तर बाबा बसू देतात का? चला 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 चला, जेवण करायचं होतं बाबाला म्हणून गेले. मावशी आल्या त्या शेतातून.
लय दुख गुडघ्याला लागले काय?
हा
गुडघ्याला लागले.
त्यांच्या गुडघ्याला नाही असं खुरपीताना पायाला वाकडा झाला पाय बी, शिरावशीर पडली. दुखायला दवाखान्यात जायचं म्हणत होत्या. माझा भी खवाटा दुखायले तर हे लय दुखत.
हाताला काय झालं तिथं?
हं
हाताला काय झालं तिथं कोपराला?
इथं काय
हम्म.
काही लागलं असं काय बी व्हायले आता. इथं पोळाले.
थेंब आले बघा पावसाचं नाव घेत.
बरं झालं बरं यायला पाहिजे. किती गरमी झाली, या पाहिजे पाऊस.
ये बाबा ये पावसा.
ए रे ए रे पावसा तुला देते पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. आता आला पाऊस. आम्ही ते गाणी म्हणायचो असली पहिले.
पाणी संपलंय, पाणी भरायचं हे पावसाळा तर ह्याला तरी पत्र्याच्या पन्हाळ्याला लावावं लागेल, बकेट आहे बादल्या.
बरोबर. अगं कशाचं बीड आहे, पंधरा ते पंधरा ते पाणी येईना, आज किती बावीस दिवस झालं पाणी आलेलं.
सगळं सुख सुकाट.
आणि उगा आपलं काय इथं ह्या बीडला लयच कार्यकर्ते तर लयच कार्यकर्ते तर नुसते भांडणं कराय आहेत कार्यकर्ते. इथं कुणाचं रोज ह्या गलीचं त्या गलीला बोलवाय, चोर आले चोर आले चोर तितके पाणी नाही, मच्छर तितके, सगळ्या रस्त्याने गहाणन, कशाचं बीड आणि कशाचं काय. खेड्यात बरं आहे,
जा बरं मग गावाकडं.
जावाच ला वाटत आहे. इथल्या मच्छर माणसाला मरायच्या बाऱ्या आल्या. आणि नुसतं मतदान करायच्या वक्तालाच म्हणते तर आम्ही सगळं करू, आता काही नाही. काय करायचं आपल्याला, पाणी नाही पियाला इथं कुणाचं कुणाचं नाव नाही ना गोष्ट नाही, पाणी नाही पियाला.
चला आता जाते, मला बी लई कटाळा आलाय आता. डोकं उठलंय का म्हणून काही किंवा
सारखा कटाळा येतो तुम्हाला, सारखा कटाळा येतो. काम म्हणलं की कटाळा येतो.
दुसरे बी काम असतात मागून.
असं काय काम इथं? उठून चार पाच चपात्या करायच्या आणि लेकर सोडायचे आणि उठलं की कटाळा येतो, आलं की कटाळा येतो. तुम्हाला कटाळाच येते ताई नुसते.
कामच ते आमचं.
हा काम काम केलं तरच असतंय उग.
कवा यायचेत कवा यायचेत ना बाई?
हा येईन ना आठ पंधरा दिवसाला म्हणलाय, मग आता काय तेच खरं आहे, रोज एक निर्णय बदलतो, नाहीतरी आलं तरी काय
पौर्णिमा झाल्याचे.
काय माहिती का येतो.
झालं का आता?
झालं आता काय, मीच करते, मी सोनाली येते कटाळ.
बाई ठेवा मग एखादी.
कुठं बाई भेटती कामाला ह्या गरमीत?
ती बाई येणार होती, काय झालं काय की तिचं, येते म्हणले.
कसल्या बाया टिकत आहेत ग ह्या असल्या गरमीत, बाया टिकत नाही चटणीत. आणि मला बी कुणाच काम आवडत नाही, ही बी भानगड आहे ना.
मग करा, हात दुखू द्या नाही तर पाय दुखू द्या.
हो ना, बाया काम करीत नाही नीट, असं नीट नीटकं करीत नाही, मग मला आवडत नाही ते. त्यांना मीच हाताखाली त्यांना राबायचंय. झालं बरं आता भाजून, आता जाते ब- डबा बनवून मी डबा घेऊन जाते. गॅस बंद कर तिकडून. कर.